हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे सॅटर्डे, विकेंड म्हटलं की थोडंसं निवांतच राहतं. आमचा नाश्ता वगैरे व्हायचा बाकी आहे. छान पूजा केली आणि मागच्या एका हॉल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की मी एक धूपदाणी घेतली, अशी छोटीशीच आहे पण ती दिसायला खूप छान दिसते. आणि सोबतच ना देवघरामध्ये तर धूप मी लावतच असते, पण आज म्हटलं की याच्यामध्ये लावूयात, कारण छान इथे ना सगळ्या घरामध्ये सुगंध दरवळेल. आणि सोबतच हॉल आणि किचनची जी वॉल होती ती पण थोडीशी रिकामी वाटत होती, सो तिथे मी लावलेली आहे आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतीये. गेल्या 4-5 दिवसामध्ये ना पावसाने एवढी हजेरी लावली होती, म्हणजे मुसळधार पाऊस चालू होता इथे पुण्यामध्ये सुद्धा आणि बाकी सगळीकडेच पाऊस तर आहेच. तर त्याच्यानंतर आता जरा ऊन पडलं होतं आणि ऊन पडलं की मग असं होतं की आता कुठले कपडे धुवा आणि नको, आणि आता नवरात्री पण चालू होती आहे, तर त्याच्यामध्ये ना आपण सगळा दसरा आपल्या घराचा तर काढतच असतो. आता नवीन घर असल्यामुळे बाकी काही एक्स्ट्रा काढलं नाही, फक्त किचन मी मागे आवरलं होतं, मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं होतं. आणि ऊन पडत नाही त्याच्यामुळे बाकीचे एक्स्ट्राचे कपडे पण काही वॉश करायचे नव्हते, फक्त हे मॅट्रेस प्रोटेक्टर आणि जे कव्हर आहे ना तर ते मला वॉश करायचं होतं. म्हटलं सकाळी सकाळी हे धुवून टाकते, कारण पावसाचा काही भरोसा नाही, एखाद्या दुपारी पण पाऊस येतो, कधी इव्हिनिंगला पण येतो, त्याच्या अगोदर हे सुकलं पाहिजे, कारण हे थोडंसं हेवी आहे. याची लिंक तुम्ही बऱ्याचदा मला मागितली आहे, मला जर मी आली तर मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते, तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. एक मॅट्रेससोबतच आलेलं आहे मॅट्रेसचं कवर, आणि दुसरं जे आहे तर ते मी मनू झाल्याच्यानंतर हे प्रोटेक्टर घेतलं होतं, कारण तेव्हा म्हणजे जेव्हा बाळ असतात ना घरामध्ये तेव्हा त्याची गरज पडतेच. आता इथे आम्ही छान छान तयार झालोय. चष्मा कुठे गेला?
चष्मा घालून पिल्या.
कुठे गेला चष्मा? दिला फेकून, कारण हा चष्मा नाही आवडत आम्हाला, दुसरा पाहिजे. हो ना? हे घे. पेन पण मॅचिंग मॅचिंग झाला हो ना?
बघ दाखव तो का काजळ पुसू हो, हाताला काजळ लागलाय बघ.
हा ड्रेस घातलाय मी, म्हटलं मनू खूप गोड दिसतीये.
बघू दाखव.
लगेच नाना नाना म्हणजे नानाला दाखवायचं होतं आम्हाला ड्रेस. हां, आणि ड्रेस कधी घेतला आपण? आत्ता घेतला. आणि शंभो शंभो कधी केलं? आत्ताच केलं. त्याला पण केलं? पिकूचूला पण आंघोळ घालताय? अच्छा. आणि ड्रेस कोणी घेतला? पप्पा घालताय? <laughs>
ड्रेस पप्पाने घ्या.
ड्रेस नानाने घेतला? ड्रेस कोणी घेतला?
पप्पाने घेतला का नाही?
हा, <laughs> पप्पाने घेतला ड्रेस म्हण्या.
पप्पा भू भू घेऊन गेलेत म्हणते.
अच्छा,
पप्पा कुठं गेलेत? हां,
बुबूला घेऊन गेले. इथून दिसतो ना आम्हाला पिकूचू, मग आम्ही आवाज देतो पिकूचू पिकूचू, हो ना?
दिसतंय का? दिसतंय.
बुबू कसा आवाज येतो
भू भू दिसतंय का ग? म्हणा.
म्हणा?
तो आईकडे बघ ना तू.
गोड दिसतीये एकदम. चष्मा घातल्यावर तर एकदम गोड दिसतीये, पण नाही आम्हाला घालायचा.
आईकडे बघ ना.
दाखवा बरं एकदा घालून सगळ्यांना कशी दिसते बघू.
हा इकडे बघ ना, आईकडे बघ ना.
इकडे बघू.
चष्मा जाईल आपला खाली म्हणा. इकडे बघ ना, आईकडे बघ ना.
नाही, ते विंडो लावूनच घ्या. इकडे बघू, इकडे बघू. आहा, मस्त मस्त.
बघा आई फोटो काढते बघा ना.
इकडे बघू. वाव वाव, छान छान दिसते.
किती छान वाटतंय नकट. नाक तर झाकून जात आहे म्हणा तुझं.
तिचे का तुमचे?
माझे म्हणा.
तो ड्रॉप टाका ना मग.
हा
ड्रॉप त्या दिवशी मला दिलेला. तर इथे आता चाललंय यांचं खेळणं आणि मला नाश्ता बनवायचा आहे.
कालपासून लयच पाणी यायला लागलं डोळ्यात.
नाश्त्यामध्ये असं झालंय की कोणी म्हणते स्वयंपाकच बनव, कोणी म्हणते नाही मिसळच खाऊयात, हे असं चाललंय. त्याच्यामुळे आता काय बनवायचं ते थोडंसं आहे. म्हणलं ठीक आहे बनवते, मिसळ बनवते. दुपारचं बघूयात काहीतरी लाईट लाईट होईल, नाही तर मग पुढचे पुढे काय जे होईल ते. दुपारचे 12 वाजलेत आणि त्यानंतर फायनल झाले की नाही आता आपल्याला मिसळ बनवायची. म्हणलं ठीक आहे चला तुम्ही पाव घेऊन या, मसाला हे घेऊन या, कारण घरी काहीच नव्हतं. अशा गोष्टी मी कधीतरीच बनवते, त्याच्यामुळे जेव्हा लागेल तेव्हा मी सगळ्या गोष्टी ह्या घेऊन येत असते. आणि तोपर्यंत मी इथे भाजीची तयारी केली, जे काही मसाला होता वाटण होतं ते बनवून घेतलं आणि म्हटलं चला तोपर्यंत मी रस्सा बनवून घेते. आणि मस्त अशी झणझणीत इथे मिसळ तयार झालेली आहे. म्हणजे घरी जेव्हा पण मी मिसळ बनवते ना तेव्हा मला पर्सनली केपरेचा मसाला खूप जास्त आवडतो. केपरा आहे I think, पण तो मिळाला नाही, त्याच्यामुळे आज मी थोडासा वेगळा मसाला यूज करून इथे मिसळ बनवलेली आहे. बघूयात आता ही पण कशी झाली आहे. छान अशी तरीदार मिसळ तयार आहे. आणि मला खूप काही वेगवेगळ्या टाईपच्या मिसळ जमत नाही, म्हणजे बाहेर गेलो की 4-5 प्रकारच्या आपल्याला मिसळ खायला मिळतात, पण तशी काही जमत नाही. जी एक प्रकारची मला जमते तर तीच मी छान बनवली. आणि त्याच्यानंतर आम्ही तिघांनी, मनुने आणि मावशीची मुलगी होती, आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त आमचा ब्रेकफास्ट ब्रंच जो काय आहे तो कंप्लीट केला. पोटभर मिसळ खाऊन झाली आहे. <laughs> नाना आराम करायला गेलेत आणि इकडे पण लक्षण आता तेच दिसत आहेत. काम आहे.
काम आहे मला.
ही काय करते असं उलट डोकं खाली डोकं वर पाय? अहो तिने आत्ताच खाल्ले, तसं करू नका.
काय झालं म्हणा म्हणा, तुला एक गोष्ट सांगू का?
आमचं जेवणाचा खूप प्रॉब्लेम आहे, नेहमी मी सांगत असते. पण कालपासून जरा तिला भूकवाढीचं औषध चालू केलंय, तर मग टॉनिक, तर त्याने फरक पडेल असं वाटते. म्हणजे काल आज बास, काल आज म्हणून मला अजिबात त्रास दिलेला नाही आहे.
आज पण आज तिला औषध पाजलेलं नाहीये.
काल पण नाही. हां मग पाचावं लागेल. पण काल पण दिवसभर तिचं रुटीन इतकं छान होतं आणि आज पण इतकं आता झोप येते आम्हाला. थांबा, आमच्या वादळाला जरा शांत केलंय. म्हणजे मी पहिले मनूला झोपवलंय आणि त्याच्यानंतर म्हणले मी तुमच्याशी बोलते, कारण तिचं असं होतं ना, तिचं रुटीन डिस्टर्ब झालं. रुटीन म्हणजे तिला झोप आली की त्यावेळेला झोपायलाच पाहिजे, नाहीतर मग ती खूप चिडचिड करते. आणि तिचं आत्ता तसं झालं होतं. म्हणजे आम्ही मिसळ खाल्ली, त्याच्यानंतर मग तिला छान वरण भात खाऊ घातलाय. 2 दिवस झाले, म्हणजे कालपासून सध्या तिचं रुटीन जरा बरं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं ना की ते टॉनिक वगैरे मी चालू केलं आहे.
टचवूड हे असंच राहायला पाहिजे, नाहीतर मग ती खाण्याचा खूप त्रास होता तिचा. मग ह्या 2 दिवसात जरा आहे बरं, तर म्हणलं आपण ते टॉनिक पण कंटिन्यू करूयात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना ती खेळणं हे पण तिचं भरपूर चाललेलं असतं. मग अशी बघितलं ना, मावशीची मुलगी येते, आमच्याकडे ज्या मावशी येतात त्यांची, तर मग त्यांच्यासोबत ती मस्ती, त्या छोट्या मुलीसोबत ती मस्त खेळते, शिवाय नानांसोबत खेळते. पण जेव्हापासून तिची तब्येत खराब आहे ना, तर तेव्हापासून तिला असं होतं की नाही, मला गार्डनमध्ये पण नाही जायचं आहे, खाली जायचं आहे का नाही जायचं आहे. लिफ्टमध्ये बसली आणि खाली उतरली की लगेच आई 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 म्हणून मोठ्या मोठ्यानं रडायला चालू होते. नाही तर मग दुकानाकडे घेऊन जा बोलते. नानाला स्ट्रिक्टली सांगितले की आता चॉकलेट तुम्ही काही देऊ नका, कारण होतं काय माहिती आहे का, छोटंसं आपण चॉकलेट देतो पण मग ते गोड खाल्लं की मी येऊन पाणी पितात आणि त्याच्यानंतर मग काहीच जेवण जात नाही. त्याच्यामुळे आता तिला खाली जायची इच्छा होत नाही. हे जर घेऊन गेले तर ती आरामात 1-2 तास राहते, मी घेऊन गेले तर आरामात 1-2 तास राहते. आम्हाला झोक्यावरून उठायचं सुद्धा नसतं, एवढं चाललेलं असतं. आणि तिला ना पहिल्यांदा हे असं पण झालं की रॅश आली आहे आणि ती खूप एक्स्ट्रीम लेवलला आलेली. कालच असं झालेलं, काल मी चेक केलं तर खूपच झालं होतं. म्हणजे मी जन्मल्यापासून तिला डायपर वापरते पण असं कधीच नाही झालं, पण तिला काल खूप भयानक रॅश आलेली. मग कालच मी ते हिमालयाची एक ट्यूब येते, म्हणजे एक जी छोटी असते ना, छोटीवाली एकदम बारीक, तशी नाही, मोठ्यामध्ये येते थोडी, ज्याच्यामध्ये असं तूप आणि हे असतं, तर ती मी झेप्टोवरनं मागवलेली आणि त्याने एका रात्रीमध्ये बऱ्यापैकी फरक जाणवला. सो इन केस तुमच्या बाळाच्या बाबतीत असं कधी काही झालं तर तुम्हाला माहिती असावी म्हणून सांगते. बाकी बऱ्याच जणांनी ना मला ड्राय बाल्कनीची टूर मागितली होती. आता तिथे भरपूर पसारा आहे, खरं तर मी ती स्टोरेजसाठीच केली आहे, त्याच्यामुळे पसारा तर तिथे आहेच, पण म्हटलं तुम्हाला दाखवते की कसं आम्ही काय काय केले. त्याच्यासाठी साधारण खर्च तर मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्येच, क्वेश्चन आन्सरच्या व्लॉगमध्ये सांगितला होता, त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे. फक्त काय काय ठेवलं आहे, कसं काय केलं आहे ते दाखवते. तर किचनच्या इथे ही जी बाल्कनी आहे, ड्राय बाल्कनी, तर ती आमची आहे 4 बाय 8ची. तर इथे पूर्ण मी दाखवते तुम्हाला, हे बघा दिसायला ही एवढी दिसते साधारण. ही आम्ही इथे एक्सटेंड करून घेतली आहे बऱ्यापैकी, तर इथून इथपर्यंत अशी आम्ही एक्सटेंड केली आहे आणि त्याच्यानंतर इथे ग्रिल बसवली आहे. नाहीतर मग इथे जर हे आम्ही नसतं केलं एक्सटेंड तर इथपर्यंतच आम्ही त्याला यूज करू शकत होतो आणि आम्हाला हे बाकीचं जास्तीचं सामान काही एक्स्ट्राचं ठेवता आलं नसतं. हे इथं आम्हाला स्टोरेज करायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्ही इथे हे एक्सटेंड करून घेतलेलं आहे आणि याच्यामुळे बराच फायदा होतो. म्हणजे ना इथे खरं तर असं स्लायडिंग पण करून घेऊ शकतो, पण आम्हाला सुरुवातीला ती काय आयडिया आली नाही, जेणेकरून पालीचं किंवा मच्छरचं ह्याचं पण टेन्शन नसतं. पण आता हे आम्ही केले तर म्हटलं ठीक आहे असू देत. आता इथे कसं कसं अरेंज केलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. सो सुरुवातीला ना इकडे आम्ही ओटा करून घेतला आहे, इथे असं सिंक करून घेतलं आहे भांडे घासण्यासाठी आणि इथे वॉशिंग मशीनसाठी जागा केली आहे. सुरुवातीची जी वॉशिंग मशीन होती ती आमची अप्पर लोडची होती, त्याच्यामुळे आम्ही हे थोडंसं वरती केलं, पण आम्हाला आयडियाच नव्हती की ते आम्हाला एवढं लवकर धोका देईल आणि त्याच्यामुळे मग हे नवीन मशीन आम्ही घेतलं आहे. तर हे LGचं मशीन आहे, याच्याबद्दल मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगते. पण इथे हे थोडंसं आम्ही हाईटवर केलं. याच्याऐवजी आमच्याकडनं काय चूक झाली ते सांगते. हे थोडं आम्ही कमी हाईटवर जर इथपर्यंत घेतलं असतं ना, तर भांडे घासल्याच्या नंतर ते ठेवायला आपल्याला थोडंसं बरं पडलं असतं, म्हणजे मला किंवा मावशींनाही बरं पडलं असतं. पण ठीक आहे, आता हे एवढं केले तर याला काही तोडफोड नाही करू शकत, त्याच्यामुळे हे असंच ठेवलेलं आहे. इथे वॉशिंग मशीन ठेवली आहे, इथे स्टँडवरतीच असं ठेवलं आहे, तरी पण बघा साधारण एवढा असा स्पेस राहतो इथे. आणि इथे सिंक आहे, इथे जी रोज फरशी पुसण्यासाठी बकेट आणि भांड्याची जी जाळी असते तर ती मी ठेवते. आणि इथे जास्तीचं मोठं काही नाही आहे, इथे न असल्यामुळे आम्ही इथे सिंक केलेलं, छोटंसं सिंक आहे. त्याच्यानंतर हे आम्ही क्लोज करून घेणार होतो, पण आम्ही क्लोज नाही केलं, कारण इन केस बिल्डिंगचा जर कधीच काही मेंटेनन्सचा इश्यू आला, कधी काही मेंटेनन्स करावं लागलं तर मग आम्हाला इथे ना प्रॉब्लेम आला असता, त्याच्यामुळं आम्हाला ते परमिशन वगैरे घ्यावी लागली असती, त्याच्यामुळे आम्ही ते काही केलेलं नाही आहे. सो इथे हे आम्ही तसंच ठेवलेलं आहे. दुसऱ्या बाजूला हे जे ग्रिल आम्ही वाढवलं आहे ना, तिथे आमचा बघा भरपूर पसारा बसला आहे. म्हणजे बघा इथं हे एवढं आणि सेम पलीकडच्या साईडने पण तेवढं, त्यामुळे तिथे कूलर, मनूचं कार सीट, मनूचं स्ट्रोलर, बाकी एक्स्ट्राचे भांडे असतील, फिल्टर असेल, कारण फिल्टरचं पाणी आम्हाला इकडे येतं, त्याच्यामुळे आम्हाला फिल्टर बसवण्याची अजूनपर्यंत गरज नाही पडली. आम्ही फक्त बसवून घेऊ, पण सध्या तरी फिल्टर आम्ही बसवलेलं नाही आहे. कार सीटमध्ये मनू काही तेवढी बसत नाही, त्याच्यामुळे कार सीट पण इथेच आहे. स्ट्रॉलर आता त्याची गरज नाही आहे मनूला, त्याच्यामुळे स्ट्रॉलर पण तसंच ठेवलं आहे. आणि हा जो स्पेस आहे इथे भांडे घासल्याच्या नंतर ते रॅक वगैरे ठेवून इथे भांडे आरामात बसतात. सो इकडचा हा असा स्पेस आहे. त्याच्यानंतर AC आम्ही तिकडे बसवला होता, पण ACचा जो हे बाहेरचं युनिट असतं ना, ते जर आम्हाला तिकडच्या साईडला ठेवायचं म्हणजे ठेवलं असतं ना, तर ते थोडंसं अवघड पडलं असतं, खूप पाईप वगैरे दिसले असते, त्याच्यामुळे आम्ही ते बाथरूममधून घेऊन ना इथेच ठेवले. आणि ऑलरेडी आम्ही हे ग्रिल बसवल्याच्यामुळं ना आम्हाला हे आत खाली नाही ठेवता आलं, म्हणजे खाली अडकवता नाही आलं, नाही तर हे ग्रिल सगळं तोडावं लागलं असतं त्याच्यामुळे. सो AC आम्ही इथे ठेवलेलं आहे. बाकी जे काही एक्स्ट्रा मशीनसाठी लागतं, फरशी पुसण्यासाठी लागतात ते इथे लिक्विड हे असेच मी इथे ठेवलेत. रोजच्या कचऱ्यासाठी हे काही कॅरीबॅग लागत असेल तसं बॉक्स ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी मी अरेंज करते, म्हणजे ह्याच्यामध्ये ठेवते. आता ते कॅरीबॅग ठेवण्यासाठी पण मी एक गोष्ट मागवली आहे, ती मी तुम्हाला नंतर दाखवते. या बाजूला आमचं एक जुनं कपाट आहे, हे बघा, हे जे मोठंवालं कपाट आहे ना, तर ते घरी पाठवलेलं, आणि हे जे सिंगलवाला आहे त्याच्यामध्ये आम्ही एक्स्ट्राचा आमचा पसारा ठेवला आहे. पसारा म्हणजे चांगल्या चांगल्याच गोष्टी आहेत हे. माझी जी एक्स्ट्राची क्रॉकरी आहे किंवा बाकी इथे रोबोट पण मी ठेवून दिलेलं आहे, सध्या गरज नाही पडत, किंवा ते कुकर आहे, त्या कुकरची गरज नाही पडत आहे मला, किंवा बाकी काय जे ज्युसर वगैरे आहे ना, जे आपल्याला कधीतरी लागतं, जे मला हँडी पण पडेल इथे घेण्यासाठी आणि किचनमध्ये पण जास्त पसारा होणार नाही, म्हणून ते इथे ठेवले कपाट. आणि त्यात सगळ्या गोष्टी छान प्रकारे अरेंज करून ठेवलेल्या आहेत. इथे नानांनी त्या दिवशी लसणाची जुडी आणली आहे, त्याच्यामुळे इथे बांधून ठेवली आहे, जेणेकरून छान हवा लागते. या इथे झाडू, सुपली आणि कॅलेंडरला आम्हाला कुठेच जागा मिळाली नाही, म्हणून सध्या तरी मी इथेच अडकवलेले आहे. इथे झाडू अडकवलेत आणि इथे सुपली आहे, आणि सोबतच इथे कांदे, बटाटे आणि लसूण ह्याची ही जाळी ठेवली आहे. सो ही इथे अशी असते. आता झाडूच्या बाबतीत मला बऱ्याच कमेंट येतील की झाडू अडकू नये, उभा करू नये, किंवा कोणी म्हणतं की खाली टाकू नये. पण काय व्हायचं, मी जेव्हा इथे खाली ठेवायचे ना तर तेव्हा नेहमी त्याला पाय लागायचा. मध्ये शेवटी झाडू ही लक्ष्मी आहे, त्याच्यामुळे मग पाय लागू नये म्हणून मला बरं पडलं म्हणून मग मी हे इथे ठेवलेले. सो अशी साधारण आमची काहीशी ड्राय बाल्कनीची टूर आहे. हे बघा, असं दिसते. खूप मोठी नाही आहे, पण आम्ही एक्सटेंड केल्यामुळं ती बऱ्यापैकी मोठी झाली आहे. आणि बाहेर नाही असं. सो कधी एक्स्ट्राचे भांडे वगैरे असतात, रात्रीच्या वेळेला बाहेर ठेवून दिले, हे क्लोज केलं तरी पण चिलट येण्याचं नाही काही टेन्शन, बाकी पण काही नाही, म्हणून मग हे बरं पडतं थोडं. सो अशी काहीशी ड्राय बाल्कनी आहे. बऱ्याच जणांनी बऱ्याचदा विचारलं होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं. प्राईस तर याला किती लागली, खर्च काय आला, हे मी अगोदर क्वेश्चन आन्सरच्या व्लॉगमध्ये सांगितलंच आहे, तुम्ही तिथे बघू शकता. आणि तिथे प्रॉब्लेम फक्त हाच होतो आहे, म्हणजे मी जर कधी भांडे घासले ना, उजव्या साईडला जाळीचं पाहिजे होतं आणि डाव्या साईडला सिंक पाहिजे होतं. तर आमच्याकडनं असं झालं, डाव्या साईडला सिंक आहे आणि उजव्या बाजूला वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामुळं ना भांडे धुतल्याच्या नंतर डाव्या साईडनं ठेवावं लागतात. हा थोडासा प्रॉब्लेम होतो. सो जे कोणी मुली आहेत ना, म्हणजे माझे व्लॉग जे कोणी बघतायत ना, त्यांनी तुम्हाला जसं बरं पडेल ना तसं तुम्ही करून घेऊ शकता. बरं ते झाले. आणि अजून एक गोष्ट ना, मी काल एक व्लॉग पोस्ट केला होता, शॉर्ट व्हिडिओ. तर त्याच्या खाली बऱ्याच जणींचं होतं की ताई असं नाही, आम्ही जेव्हा पण कोणाबद्दल चांगला विचार करतो ना तर तेव्हा आमचं नेहमीच वाईट झालेलं आहे. तर मी माझा एक्सपिरियन्स सांगते. जेव्हा आपण, मी नाही असं म्हणत की तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करा म्हणजे देवाकडे प्रार्थनाच करा की ह्याचं चांगलं होऊ दे, त्याचं चांगलं होऊ दे, त्याचं चांगलं होऊ दे. अशी मी पण प्रार्थना नाही कधी करत की ह्याचं चांगलं होऊ दे, ह्याचं चांगलं होऊ दे वगैरे, किंवा कोणीच नसेल करत इव्हन. ज्याच्यावर कधीतरी वेळ आली आहे, काहीतरी कठीण प्रसंग आला आहे, तेव्हा आपण नेहमीच म्हणतो की नाही बाबा ह्याच्या बाबतीमध्ये खरंच हे चांगलं होऊ दे. पण असं नेहमी कोणी प्रार्थना नाही करत ना एखाद्याच्या बाबतीत. तर तसं करा म्हणतच नाही आहे, पण एखाद्याबद्दल कधी पण वाईट विचार करणं किंवा एखादं पुढे जातं आहे तर त्याला मागे खेचणं किंवा सतत त्याच्याबद्दल वाईट विचार करणं, हे जेव्हा आपण करतो ना, म्हणजे माझ्या बाबतीत जर हे कोणी करतं ना, तर मला असं वाटतं मी 10 पटीने त्याच्या पुढे जाते आहे. आणि हा मी खूप चांगल्या प्रकारे एक्सपिरियन्स घेतलेला आहे. किंवा आपण पण कोणाबद्दल जर वाईट विचार करत असो ना, तर ती व्यक्ती खाली नाही येणार कधी, ती ग्रोच करणार आहे असं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण जेवढा चांगल्याबद्दल म्हणजे एखाद्याबद्दल जेवढा चांगला विचार करतो ना, त्या 10 पटीने आपल्याला देव देत असतो. आणि ह्याचा जे काही आपल्या बाबतीमध्ये होतं ना, तर ते फक्त चांगल्यासाठीच होतं. म्हणजे देव जे काही करतो, मी आपण इंस्टाग्रामवरती इकडे तिकडे मेसेज तर नेहमीच बघतो, देव जे काही करतो तर ते चांगल्यासाठीच करतो. आणि खरंच त्या बाबतीत तर मला खूपदा एक्सपिरियन्स आला आहे, म्हणजे आत्ताच नाही, वर्षानुवर्ष मी ते अनुभवते. मी जशी जशी मोठी होते ना तशी तशी मी ते अनुभवते आहे. आणि काल मला खूप चांगल्या ब्रँडसोबत काम करायला मिळालं लेन्स कार्डबद्दल, तर त्याच व्हिडिओमध्ये हे मी सांगितलं होतं.
लेन्सकार्ट हा एक खूप नावाजलेला ब्रँड आहे. त्याच्यामध्ये काही जणांचं हे पण होतं की तू ह्या ॲड याची करते, ॲड त्याची करते, त्याची करते, पण मग सगळे तू वापरतेस का? जे कुठले चांगले ब्रँड्स असतात तेच मी तुमच्यासोबत समोर पोहोचवण्याचं काम करते. काहींना त्याने फायदा होतो, काहींना फायदा नाही होत, किंवा काही ते यूज करून बघतात. काहींना काय वाटतं की हां भक्ती तू सांगितलंस आणि आमच्यापर्यंत तो ब्रँड पोहोचला, आम्हाला तो माहीत नव्हता कदाचित, तो पोहोचला तर त्यासाठी thank you. काही जण काय विचार करतात, ही तर काही सारखं पण सांगतच असते, हा ब्रँड तो ब्रँड तो ब्रँड. सो आपण कसा विचार करतो ना एखाद्याबद्दल त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. मला असं वाटतं आपण त्या सगळ्या गोष्टी जर पॉझिटिव्ह वेने घेतल्या, चला तुम्हाला नाही आवडत तो व्हिडिओ तुम्ही स्किप करा, पुढचे व्हिडिओज बघा, that's it, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रामाणिक जर आपले कष्ट असतील ना तर आपल्याला त्याचं फळ नक्कीच मिळतं. माझे पप्पा पहिल्यापासून, मी तुम्हाला या अगोदर पण सांगितलं असेल, जेव्हा मी 12thला मॅथ्स घेत होते ना तेव्हा मला असं अजिबात कॉन्फिडन्स नव्हता. माझं असं होतं की नाही, मला 10th नंतर अजिबात मॅथ घ्यायचंच नाही आहे, <laughs> मॅथमॅटिक्स मला खूप हार्ड जायचं, त्याच्यामुळे सो विचार करायचे नाही. पण माझ्या पप्पाचं नेहमी होतं, तू नापास झाली तरी चालेल, पण तू घे आणि तू 100% देऊन तुझं काम कर, म्हणजे तू 100% देऊन त्याचा अभ्यास कर, नक्कीच त्याचं फळ तुला मिळेल. आणि प्रत्येक ठिकाणी मी ही गोष्ट करत आली आहे. जेव्हा मी जॉब करायचे तेव्हाही मी 100% देऊन करायचे, आता यूट्यूब करते तर तेही 100% देऊन करते. आणि माझी मेहनत तुम्ही 3-4 वर्ष झाली बघितलीच आहे. सो त्याच्यामुळे मी आज इथे असं मला तरी वाटतं. बाकी तुमचं प्रेम, देवाची साथ, सगळ्या गोष्टी तर आहेतच, त्याच्यामुळे हे सगळं होते. सो नेहमी सगळ्यांबद्दल पॉझिटिव्ह विचार करा, कारण नसताना उगाच कोणाला तरी काहीतरी <laughs> बोलायला जाऊ नका, मला एवढंच माहिती आहे. सो तेच एक होतं की मला असं बऱ्याचशा कमेंट्स आले होते की नाही ताई आम्ही सगळ्यांसोबत चांगलं वागतो तरी पण आमच्यासोबत असं निगेटिव्हच होतं. तर निगेटिव्ह नाही होत, ते तात्पुरतं आपल्याला वाटतं, पण लाँग टर्मसाठी जर बघितलं ना तर नेहमी आपल्यासोबत चांगलं होतं. जर आपण चांगल्या ह्याने केलं तर नेहमी चांगलं होतं. सो याच्यावरती फक्त विश्वास ठेवायचा. आता ना पडलं येऊन जरा, तर <laughs> सगळे ब्लँकेट बोलते ते काय हे आहे ना बेडशीट आणि हे सगळं आज मी धुतलं होतं, सो ते टाकले वाळत, बघू नाही तर दुपारनंतर परत पाऊस चालू होतो. आज विचार करते प्रोटीन बार बनवावेत, कारण प्रोटीन बार म्हणजे प्रोटीनचे जे असतात ना छोटे छोटे क्यूब्स, तसं काहीतरी करते. कारण साधारण 2 महिन्यापूर्वी मी ते प्रोटीन क्यूब्ससाठी ते चॉकलेट मोल्ड घेऊन आले, 2 नाही जास्त, म्हणजे इथे येऊनच मला 1.5 महिना झालं आणि त्याच्या पहिले महिनाभर अगोदर आणलेत. आणि चॉकलेट पण मी महिन्यापासून, महिना नाही हां 1.5-2 महिने झालं असेल ते घेऊन आले. पण काय झालं, डार्क चॉकलेट मी यांना सांगितलं, यांनी व्हाईट चॉकलेट घेऊन आले, म्हणून ते तसंच पडलं, ते पडलंच आहे. म्हटलं आज मुहूर्त भेटला तर बनवूयात ते सुद्धा आणि बघू जमलं तर आता हा लॉंग व्हिडिओ होईल, त्यामुळे रेसिपी नाही शेअर करत, पण बघते मी जमलं तर आज बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते कसे झालेत ते.
तर ग्रॅनोला बार किंवा ते प्रोटीन बार जे बनवत होते ना, त्याची म्हटलं शॉर्टमध्ये मी पटकन रेसिपी शेअर करते. इथे सुरुवातीला मी ना खजूर कट करून घेते, कारण हे मी फ्रीजमध्ये ठेवले होते. सोबतच जे ड्रायफ्रूट्स आणि ओट्स किंवा सीड्स आहेत ना, तर तेही एवढे घेतलेले आहेत मी. अंदाजेच ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या. त्याला छान असं ड्राय रोस्ट करून घेते. ओट्स मी थोडेसे वेगळे भाजून घेणार आहे, कारण त्याची थोडी पावडर होती, नाहीतर मग ती करपली असती त्याच्यामुळे. आणि बाकी सीड्स आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत ते वेगळे भाजून घेतलेत. इथे खजूरची पेस्ट बनवून घेतली, त्याच्यामध्ये 2 चमचे पीनट बटर घातले, जे क्रंची असतं ना ते वालं, म्हणजे ज्याच्यामध्ये जे मोठे मोठे शेंगदाणे असतात ना ते, जेणेकरून त्याची टेस्ट एक वेगळीच लागते आणि छान लागते. बाकी ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा मी बनवून घेतली. आणि हे खजूर आणि याचं बटरचं जे मिक्सचर आहे ना, तर ते सुद्धा मी त्याच्यामध्येच ॲड करणार आहे. हे छान अगोदर परतून घेते आहे आणि त्याच्यानंतर जी पावडर बनवलेली आहे त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे, जसं आपण लाडूसाठी खजूरच्या बनवतो त्या पद्धतीने. ते छान लाटून घेतलं आणि माझ्याकडे व्हाईट चॉकलेट आहे, मी तुम्हाला सांगितलेलं, तर त्याचं एक वरती लेअरिंग करते, जेणेकरून पातळ लेअर जर त्याचा केला ना तर छान गोडवा पण येतो आणि हे व्हॅनिला फ्लेवरचं आहे तर त्याची टेस्टसुद्धा थोडीशी वेगळी लागते. सो एकदम कमी लेअर मी घेते आहे, कारण मनूला जास्त मी काही गोड देत नाही, पण कधीतरी असं दिलं तर चालतं. त्याच्यामुळे म्हटलं की तसा एक लेअर देते आणि त्याच्यानंतर साधारण 10 ते 15 मिनटं मी हे फ्रीजरमध्ये ठेवलेले आहे, जेणेकरून ते पटकन थोडं फ्रीज होईल आणि मला कट करायला सोपं जाईल. दुसऱ्या ट्रेमध्ये सुद्धा चॉकलेट मोल्डमध्ये मी सेम त्याच पद्धतीने 2 लेअर केले आणि ते सुद्धा फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. 10 मिनटानंतर बघा इथे छान अशा छोट्या छोट्या बार्स मी कट करून घेतलेल्या आहेत आणि अजून ना चॉकलेट मोल्डमध्ये सुद्धा आहेत. सो दोन्ही मी तुमच्यासोबत शेअर करतेच. मनू खाईल अशी छोटीशी कट केली आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या बाळासाठी असं नक्कीच बनवू शकता. चॉकलेटचा इथे खाली एक लेअर आहे पातळ, तुम्ही डार्क चॉकलेटसुद्धा यूज करू शकता, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी हे यूज केलं. आणि बाकी चॉकलेट मोल्डमधले बघा ग्रॅनोला बार्स किंवा ग्रॅनोला बाईट्स जे आहेत तर ते हे अशा पद्धतीचे झालेले आहेत. सो आजचा व्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.